नमस्कार, मी Smita recipesमध्ये मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. चला तर मग आज बनवूया मोड आलेल्या मटकीची भाजी. पौष्टिक अशी मटकीची भाजी आपल्या आहारामध्ये त्याचा समाविष्ट केला पाहिजे. एकदा पाण्यातून काढून घेते मी. आणि थंडीमध्ये तर कडधान्यांचं सेवन केल्यामुळे आपल्या शरीराला सगळे प्रोटीन्स मिळतात. चला तर मग बनवूया आपण. इथे कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. जास्त तेलाचा वापर न करता पटकन होणारी मटकीची भाजी किंवा उसळ म्हणू शकता. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण फोडणी द्यायची आहे. इथे मी 2 चम्मच तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आपण इथे राई आणि जिऱ्याची फोडणी देऊया. इथे मी अर्धा चम्मच जिरं टाकलेलं आहे, अर्धा चम्मच बारकाच चम्मच आहे राई टाकलेली आहे. त्यानंतर थोडंसं हिंग टाकलेलं आहे. हिंग हे आपल्या पचनासाठी चांगलं असतं, अन्नपचन करण्यासाठी, त्याच्यामुळे हिंगाचा थोडा चिमूटभर वापर केला आहे. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं, लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या टाकलेल्या आहेत ठेचून. व्यवस्थित फोडणी मारून घेतल्यानंतर इथे उभा चिरलेला बारीक बारीक कांदा आहे तो टाकलेला आहे. इथे मीडियम साईजमध्ये एक कांदा घेतलेला आहे तो कापून टाकलेला आहे. तेलावरती खमंग अशी फोडणी तयार होते. कांदा पूर्ण सॉफ्ट होऊन द्यायचा आहे. त्यानंतर इथे मीडियम साईजमधला एक टॅमॅटो कापून टाकलेला आहे मी. खूप झटपट अशी ही मटकीची उसळ किंवा भाजी तयार होते. कांदा टॅमॅटो सॉफ्ट होण्यासाठी इथे मी 5-6 मिनटं झाकण ठेवलेलं होतं, जेणेकरून कांदा टॅमॅटो सॉफ्ट होऊ दे. त्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा स्पून हा हळदीचा टाकलेला आहे. त्यानंतर हा घरचा मसाला आहे, आगरी मसाला, तो टाकलेला आहे. तुमच्याकडे जो तुम्ही वापरत असाल तो तुम्ही टाकू शकता. आणि त्यानंतर इथे टाकत आहे हा कांदा लसूण मसाला, त्याच्याने चव खूप छान लागते. तो अर्धा चम्मच, धना पावडर अर्धा चम्मच. व्यवस्थित एकदा मारून घेऊया. त्यानंतर इथे मोड आलेली स्वच्छ धुतलेली मटकी मी यात टाकून घेते आणि व्यवस्थित असे हे सगळे मसाले मटकीला एकजीव झाले पाहिजेत. व्यवस्थित असे बघा तुम्ही छानपैकी मिक्स झालेले आहेत.
परत एकदा आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक वाफ काढूया. त्यानंतर मी याच्यामध्ये थोडासा पाण्याचा वापर केलेला आहे, जेणेकरून मटकी शिजावी म्हणून. जास्त पाण्याचा वापर नाही केलेला, आपण सुकी भाजी करायची आहे मटकीची. एकदम थोडासा पाण्याचा वापर केलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेते मी. आणि परत एकदा एकत्रित मिक्स करून घेऊया. आणि परत एकदा झाकण ठेवून 5 मिनिटानंतर झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली मटकी शिजलेली आहे. वरून शेंगदाण्याचा कूट टाकूया, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे अजून चव वाढवण्यासाठी. आणि नंतर टाकूया आपण यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर कोथिंबीर. अशा प्रकारे आपली मटकीची उसळ किंवा मटकीची भाजी तयार झालेली आहे. झटपट होणारी डब्यासाठी recipe आहे. चपातीच्या भाजीसोबत, भाकरीसोबत ही मटकीची उसळ जर नक्कीच ट्राय करून बघा. recipe जर आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी. Thank you for the.